राम राम शेतकरी मित्रांनो, माझा बळीराजावरती आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, सोलापूर, चेन्नई, बेंगलोर तसेच मध्य प्रदेशातील इंदौर मंडी व रतलाम मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तसेच मित्रांनो, आज चेन्नई व बेंगलोर येथे नवीन कांद्याची आवक ही कमी झालेली आहे, तर कालच्या तुलनेत किती कमी झालेली आहे, बाजारभावाची काय परिस्थिती आहे, सविस्तरपणे याची माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूया नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे मित्रांनो आज सहाशे पंचवीस वाहनांमधून अंदाजे अकरा हजार सहाशे क्विंटल कांद्याची आवक ही आतापर्यंत आलेली आहे. सहाशे रुपयापासून एक हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल पर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांदे आतापर्यंत विकलेले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत उन्हाळी कांदा लासलगाव येथे विकलेला आहे. मित्रांनो, लासलगाव येथे आज उन्हाळी कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहे. तर सोलापूर येथे मित्रांनो आज सुपर गोळा कांदे दोन हजार ते दोन हजार शंभर रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. तर मोठे साईज कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. गोल्टा कांदा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकला आहे. गोल्टी एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहे. चिंगडी कांदे पाचशे ते आठशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. जोड कांदे चारशे ते सातशे रुपये क्विंटल पर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, सोलापूर येथे कांद्याचे भाव आज कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहे. चेन्नई येथे साठ कांदा गाड्यांची आवक मित्रांनो आज आहे. साठ कांदा गाड्यामध्ये पन्नास गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या आहेत, तर फक्त दहा गाड्या ह्या नवीन कांद्याच्या आहेत. मित्रांनो, काल नवीन कांद्याची आवक ही चेन्नई येथे जर पाहिली तर पंचवीस गाड्याची होती. आज ती आवक बऱ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. मित्रांनो, जुन्या कांद्याचे भाव गोल्टी या प्रतीचे कांदे सहाशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटल पर्यंत विकलेला आहे. तर गोल्टा एक हजार रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदे हे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेले आहेत. मुक्कल साईज कांदे एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटल पर्यंत विकलेले आहेत. फुल बिग साईज कांदे दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटल पर्यंत आज महाराष्ट्रातील कांदे चेन्नई येथे विकलेले आहेत. तर मित्रांनो, आंध्र प्रदेशचा नवीन कांदा दोनशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत आज चेन्नई येथे विकलेला आहे. मित्रांनो, एकतर चेन्नई येथे नवीन कांद्याची आवक मोठ्या प्रमाणामध्ये आज कमी झालेली आहे आणि बाजारभाव जर पाहिले तर मित्रांनो कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये नवीन कांद्याचे भाव चेन्नई येथे दोन रुपयांनी किलो मागे कमी झालेले आहेत. याचा अर्थ त्याची क्वालिटी ही खूपच खराब अशी असणार आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथील परिस्थिती पाहूयात. बेंगलोर येथे आज बेचाळीस हजार दोनशे त्र्याहत्तर गोण्यांची आवक आली होती. बेंगलोर येथे आज महाराष्ट्रातील बेस्ट क्वालिटीच्या कांद्याचे चार पाच लॉट दोन हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. बिग साईज कांदे दोन हजार दोनशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. मुक्का साईज कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार नऊशे दोन हजार रुपये क्विंटल पर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज नवीन कांद्याच्या फक्त दहा कांदा गाड्यांची आवक ही बेंगलोर येथे आहे. मित्रांनो, काल बेंगलोर येथे जर नवीन कांद्याची आवक पाहिली तर वीस कांदा गाड्यांची आवक ही बेंगलोर येथे काल होती. मित्रांनो, बेंगलोर येथे नव्वद टक्के अनक्वालिटी कांदा आठशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेला आहे. दहा टक्के चांगला कांदा एक हजार शंभर ते एक हजार आठशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेला आहे. मित्रांनो, बेंगलोर येथे आज नवीन कांद्यामध्ये अनक्वालिटी कांद्याचे भाव आणखी एक रुपयांनी किलो मागे कालच्या तुलनेत कमी झालेले आहे. तर आता परिस्थिती पाहूयात मध्य प्रदेशातील. मध्य प्रदेशातील मित्रांनो रतलाम मंडी येथे एक हजार पेक्षा जास्त वाहनांची आवक आज आहे. गोल्टी या प्रदेश कांदे एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटल पर्यंत विकले आहेत. गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेला आहे. मीडियम मोठा माल एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत विकला आहे. सुपर कांदा एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटल पर्यंत विकला आहे. तर काही एक्स्ट्रा सुपर क्वालिटी कांदे एक हजार सातशे ते एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल पर्यंत आज रतलाम मंडी येथे कांदे विकले आहेत. तर इंदौर मंडी येथे पन्नास ते पंचावन्न हजार गोण्यांची आवक ही आज आलेली आहे. मित्रांनो, इंदौर मंडी येथे हलके माल आठशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटल पर्यंत विकलेला आहे. ॲव्हरेज कांदे एक हजार शंभर ते एक हजार चारशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेले आहेत. सुपर कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटल पर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर कांदे एक हजार सातशे रुपये क्विंटल पर्यंत विकलेले आहेत. तर एक लॉट चार गोण्यांचा एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल पर्यंत विकलेला आहे. तर इंदौर मंडी येथे आज पन्नास पैसे ते एक रुपयाची तेजी बाजारामध्ये पाहावयास मिळालेली आहे कालच्या तुलनेमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.